तीन हॉर्स पॉवर पर्यंत अडवता तुम्ही. माझा प्रश्न आहे की हा प्रश्न तीन हॉर्स पॉवर दहा हॉर्स पॉवरचा नाही आहे. हा प्रश्न अल्पभूधारक महाभूधारकचा पण प्रश्न नाही आहे. अभू अल्पभूधारकच्या शेतामध्ये दोनशे मीटरवर पाणी लागतं आणि महाभूधारकाच्या शेतावर हजार मीटरवर पाणी लागतं का? पाणी किती फुटावर लागणं हे त्याच्या हातामध्ये नाही आहे. मुळामध्ये माझा बेसिक प्रश्न आता सरकारला आहे. मंत्री महोदयांनी सांगितलं की त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे फुटाच्या वर पाणी उचलता येणार नाही अशा स्वरूपाचे आदेश, बरोबर आहे? तुम्ही मी चुकीचं सांगत असेल सांगा, तुम्ही आता बोलला. आणि गोष्ट खरी आहे की जी एस डी एच्या माध्यमातून आणि अनेक संस्थांनी सांगितले की पाण्याची पातळी ही दिवसेंदिवस खोल जाते आहे, त्याच्यावर मर्यादा घातल्या पाहिजे, म्हणून दोनशे मीटरच्या आपल्या दोनशे फुटाच्या वर तुम्हाला उपसा करता येणार नाही, विहीर खोदता येणार नाही, अशा स्वरूपाच्या सूचना तुम्ही दिलेल्या आहे. मग असं असताना या योजनेमध्ये माझा प्रश्न आहे, इतके कनेक्शन तुम्ही दिले तर हे कनेक्शन जे दिलेले आहेत हे दोनशे फुटाच्या आतले आहेत का? हा पहिला प्रश्न. आणि यापुढे जलजीवन योजना असेल किंवा अन्य योजना असतील, या सर्व योजनांना हा दोनशे फुटाचा मर्यादा जो आहे तुम्ही लावलेली, ही लावणार आहात का? प्रश्न समजून घ्या अध्यक्ष महोदय. आम्ही सगळ्या सभागृहामध्ये याच्यासाठी सांगतो की शेतकरी अडचणीमध्ये आहे, शेतकऱ्याला कमी पाणी मिळतं, एक तर ज्या कमी पाण्यामुळे उपसा करायचा तो बूस्टर लावला पाहिजे, ह्या गोष्टी सगळ्या मान्य आहे ना. परंतु तीन हॉर्स पॉवर ही संकल्पना आता या राज्यामधले नष्ट झालेली आहे. तीन हॉर्स पॉवरची मोटार आता घरच्या काय, तर घरच्या बोरला पाणी काढायचं असलं तरी त्या तीन हॉर्स पॉवर पिण्याच्या पाण्यासाठी नाही होत. आता पाण्याची पातळी जी खोल गेलेली आहे त्या खोलीमुळे आता ते तीन हॉर्स पॉवरच्या ऐवजी दहा हॉर्स पॉवर कंपल अल्पभूधारक असलं तरी त्याला दहा हॉर्स पॉवर लागते, कारण पाणी खोल गेलेलं आहे, त्याच्या हातातले बाब नाही. म्हणून या तिन्ही चारही प्रश्न, माझा प्रश्न तर हे आहे की तुम्ही या ठिकाणी वारंवार मी सांगतोय की एकतर हे कंपल्सरी करू नका, केलं पाहिजे, योजना चांगली आहे, पण ज्या ठिकाणी अडचणीत असेल तपासणी करा, खरोखर अडचण आहे का, खात्री करा खरोखर अडचण आहे का, आणि मग त्याला कनेक्शन द्या ना एजी पंपाचं. पण पंपाचं कनेक्शन देऊ नये सर सकट, हा त्या शेतकऱ्यावर अन्याय आहे. हे शेतकरी फार अडचणीमध्ये, आणखी अडचणीमध्ये आणण्याचं काम करताय. योजना चांगली असली तरी त्या योजनेचे काही फाय तोटे आहेत ना, तेही तर लक्षात घेतले पाहिजे की नाही. त्यामुळे या संदर्भात आपण कारवाई करणार का? वारंवार मी हा यासाठी जीव तोडून प्रश्न करतोय की मी स्वतः अनुभवतोय आज या संदर्भामधलं कनेक्शनच मिळत नाही. मी स्वतः बोर केला, आता स्वतः बोर केला, अधिकाऱ्यांना विचारा तो मुक्ताईनगरला जाऊन काय केलाय की नाही बोर, आणि कनेक्शन बघताय, ते म्हणतात कनेक्शन देऊ शकत नाही तुम्हाला, सोलारवर घ्या, पाणी लागलंय साडेआठशे फुटावर, सोलार उचलू शकत नाही पाणी. आता पाणी.